पुण्याला आलो आणि आज हे मागची लोकांना आज मी काल रात्री उशिरा दिल्लीवरून पुण्याला आलो आणि सकाळी 7 वाजल्यापासून पुण्यामध्ये पहिला माझा विद्यापीठामध्ये, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये मला ते काही प्रेझेंटेशन दाखवणार होते, काही गोष्टी दाखवणार होते.
आदित्य मागे सर.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, देश पातळीवर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा एक नावलौकिक आहे. त्या विद्यापीठाला 75 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्याच्यामुळं अमृत महोत्सवाच्या निमित्तानं काही चांगल्या गोष्टी करायच्या असं तिथल्या सहकाऱ्यांच्या मनामध्ये ते समजून घेण्याच्या करता मी त्यांना आज तास दीड तास वेळ दिलेला होता. आणि तिथं काही हॉस्टेल मुलांचं, मुलींचं, ऑलिम्पिक साईजचा पूल, स्विमिंग पूल असे काही काही त्यांचे प्रश्न हे त्यांनी त्या ठिकाणी मांडले. मी त्यांना सांगितलं की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी, एकनाथराव, मी, चंद्रकांतदादा ते त्या खात्याचे मंत्री आहेत, त्याच्यामुळे आम्ही सगळे मिळून मी तुम्हाला याच्यातनं मार्ग काढून देतो अशा प्रकारचा सुतोवाच मी त्यांना केला. माझ्या काही मनातल्या कल्पना ज्या होत्या, गोष्टी होत्या, त्या मी त्यांना सांगितल्या. त्यांच्या अडचणी त्यांनी मला सांगितल्या आणि त्याच्यातून मार्ग काढून पुढे जाण्याचं आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यानंतर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटची मी त्या कमिटीचा एक अध्यक्ष आहे, गुंतवणूक समितीचा. त्यात मी, विशाल पाटील आणि आमचे डॉक्टर इंद्रजित भोसले, इंद्रजित मोहिते हे तिथं सदस्य आहेत. ती एक मिटिंग आमची महत्वाची होती आणि ती मिटिंग झाल्यानंतर आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना माहिती आहे की आपल्या पुण्यामधला शिरूर हवेली विधानसभा मतदारसंघातला घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि यशवंत सहकारी साखर कारखाना थेऊर या दोन्हीच्या बद्दल मी बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्याच्यानंतर संबंधित संचालक बोर्डातील चेअरमन आणि काही संचालक, त्याचबरोबर दुसरेही संचालक आणि चेअरमन आणि संबंधित साखर आयुक्त, सहकार आयुक्त, MSC बँकेचे वरिष्ठ अधिकारी विद्याधर अनास्कर या सगळ्यांना एकत्र घेऊन मी काही बाबतीमध्ये त्यांना सांगितलं की आता विलंब लावू नका, याच्यामध्ये काही समंजस भूमिका तिथल्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी पण घ्यावी, तिथल्या बाकीच्या पण सहकाऱ्यांनी घ्यावी.
आणि राज्य सरकारच्याकडनं आम्ही काय मदत करू पाहतोय, NCDC मधनं कसं काय करू पाहतोय, या सगळ्याची चर्चा केली. त्याच्याबद्दल एक 10 दिवसाची त्यांना मुदत, त्याच्याकडनं CAनी ते सगळं तपासावं, ऑडिटरनी तपासावं, एक्झॅक्ट किती कर्ज आहे, त्याचा परतफेड करताना वन टाइम सेटलमेंटला किती आपल्याला रक्कम उभी करावी लागणार आहे, अशा प्रकारच्या पण तिथं चर्चा झाली. त्याच्यामुळे इथली 10ची मिटिंग मला 11:30ला करावी लागली. आणि इतर पण काही सहकाऱ्यांचं, म्हणजे आमदार चेअरमन लोकांचं, बबनदादा शिंदे असतील, विशाल त्या ठिकाणी पाटील असतील, अशा काही मान्यवरांनी पण तिथं आलेले होते, त्यांनाही मी बोलवलेलं होतं. आणि त्याच्यातनं आम्ही एकंदरीतच राजकारण न आणता त्याच्यातनं माऊली कटकेंच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी काही त्या भागातल्या लोकांना शब्द दिलेला होता, त्या शब्दांची पूर्तता करणं शेवटी माझं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतनं त्या मीटिंग मी घेतल्या. त्याच्यानंतर आम्ही इथं अधिकारी लोकांची मीटिंग घेतली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पुणेकरांचा वाहतुकीचा प्रश्न फार जटिल बनलेला आहे आणि त्या जटिल प्रश्नाच्या संदर्भामध्ये आपल्याला मार्ग काढल्याशिवाय गत्यंतर नाही. काही ठिकाणी वन वे करावा लागतो, काही केला आहे, तर त्याच्याबद्दल मी विभागीय आयुक्त, collector, PMC commissioner, PCMC commissioner, CP अशा अनेक लोकांशी चर्चा केली आणि अजून एकदा आमचं त्याच्याबद्दल बसायचं ठरलेलं आहे, कारण काही लोकप्रतिनिधींना पण त्याच्यात मला विश्वासात घ्यायचं आहे. ज्यांना शक्य असेल त्यांना ते कळून ती मीटिंग लावणार आहे. आणि त्या प्रकारे जे केंद्र सरकारची अखत्यारीतले प्रश्न असतील ते मी गडकरी साहेबांच्याकडनं त्यांना भेटून सोडवून घेणार आहे. राज्य सरकारचे असतील ते आम्ही लोक राज्याचं प्रतिनिधित्व करत असल्यामुळं आम्ही लोक एकत्र बसून ते प्रश्न त्या ठिकाणी सोडवणार आहोत. त्याचबरोबर PCMC कमिशनरनी पण माझा वेळ घेतलेला होता आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या भागात मालमत्ता कर कार्यप्रणाली मध्ये काही त्यांनी चांगल्या सुधारणा केलेल्या आहेत, त्याचं सादरीकरण मी करायला सांगितलेलं होतं. आणि सिद्धी प्रकल्प, मालमत्ता कर सर्वेक्षण, मालमत्ता कर वाढ आणि वसुली करण्याच्या करता उपाययोजना, अलीकडे ड्रोन पद्धत वापरली जाते आणि त्याच्यात कुणाला फसवणूक करता येत नाही.
तुम्हाला उदाहरणच द्यायचं म्हटलं तर पत्रकार मित्रांनो, 21-22 मध्ये तिथला मालमत्ता कर 628 कोटी रुपये होता, तो 23-24 मध्ये 977 कोटी रुपयापर्यंत पोहोचला. आणि बचत गटातील बिलांच्या वाटपाकरता देखील आपल्याला त्याच्यात मदत घ्यायची आहे. मालमत्ता कर सर्वेक्षण ड्रोनद्वारे करण्यात आलंय, त्यामध्ये 3,23,000 मालमत्ता नोंद नसलेल्या आणि कमी मोजमाप असलेल्या प्रॉपर्टी सापडलेल्या आहेत. त्यामुळं आता पुढच्या वेळेस 1350 कोटी रुपये एवढी मागणी वाढणं अपेक्षित आहे. म्हणजे विचार करा, 21-22ला 628 आणि 24-25ला 1325 कोटी, 1350 कोटी. अशा पद्धतीनं ह्या नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून नागरिकांना पण कर भरणं सुसह्य व्हावं, ऑनलाईन व्हावं. आज 72% नागरिक तिथले ऑनलाईन कर भरतात आणि म्हणून राजेंद्र भोसलेंना पण बोलून मी त्यामध्ये आपल्या पुणे महानगरपालिकेमध्ये देखील याचं अनुकरण करण्याच्या बद्दलच्या सूचना त्या दिलेल्या आहेत. एकात्मिक घनकचरा प्रक्रिया प्रकल्प, त्यातून वीज निर्मिती आणि विविध उपयुक्त वस्तूंची निर्मिती हेही प्रकल्प तिथं हातामध्ये घेतलेले आहेत, ते चांगले चाललेले आहेत. सगळ्या देशाचा, सगळ्या जगाचा, शहरांचा हे घनकचरा प्रक्रिया प्रकल्प हा एक ऐरणीवर आलेला मुद्दा आहे आणि त्याच्यात आपल्या पिंपरी चिंचवडला, पुण्याला आणि आपल्या महाराष्ट्रातल्या महत्वाच्या सगळ्या शहरांना पण मदत व्हावी, पाण्याची बचतीच्या दृष्टिकोनातनं काय, अशा बऱ्याच चर्चा आम्ही सगळ्यांनी बसून त्या ठिकाणी केल्या. काही बोपोडीमध्ये वन विभागाच्या अधिकाऱ्यांची बांधकामं निवासाची करायची, तिथं काही थोडं डिफेन्सची अडचण आलेली आहे, ती पण सोडवण्याच्या बद्दल आणि सामाजिक न्याय विभागाचं 500 मुलांचं हॉस्टेल आणि मुलींचं हॉस्टेल हे सगळं झालंय, परंतु ते आता सामाजिक न्यायाचे बकोरिया त्यांच्या ताब्यात द्यायचं, तर ते म्हणले दादा ह्या ह्या त्रुटी आहेत, त्या पण PWDला मी सोडवायला सांगितलेल्या आहेत. अशा अनेक गोष्टीच्या बद्दलची चर्चा आम्ही आजच्या या दिवसभराच्या कामकाजामध्ये केलेली आहे. त्याचबरोबर प्रत्येकजण आपापली संघटना, आपापला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतो आणि त्याच्यातूनच आपल्या राजगड जो तालुका आहे तिथल्या पण अनेक सरपंचांनी, अनेक प्रमुख लोकांनी, तसंच हवेली तालुक्यातल्या माझ्या प्रमुख सहकारी मित्रांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मग त्याच्यामध्ये सचिन घुले, लक्ष्मण बांदल, निवृत्ती अण्णा बांदल, यांच्या नेतृत्वाखाली या सगळ्या भरत झांबरे, नितीन घुले पाटील, गोविंद हांडे, जिजाबा बांदल, अशोक नावले, अविनाश मोडक आणि माझ्या राजगड परिसरातल्या पण अनेक माझ्या सहकारी मित्रांनी अशोक उर्फ लालासाहेब रेणुसे, रघुनाथ कथुरे, सुरेखा पिलाने, सचिन पिलाने, खूप मोठी ती यादी आहे. अनेक गावचे अनेक वर्ष सरपंच असणारी मान्यवर आहे आणि एकंदरीत राज्यामध्ये आत्ताच्या काळात घडणारी राजकीय परिस्थिती लक्षामध्ये घेता त्यांच्याही गावातले प्रश्न सुटावेत, तिथल्याही अडचणी दूर करता याव्यात म्हणून त्यांनी एक सकारात्मक भूमिका घेतली. त्यांचाही मी आज सगळ्यांचं स्वागत केलेलं आहे. ही पण गोष्ट आपण सगळ्यांनी या निमित्ताने ध्यानामध्ये यावी अशा प्रकारची माझी आपल्याला विनंती आहे. इतर पण व्हिजिटर्स मोठ्या प्रमाणावर आलेले होते आणि इतर पण काही गोष्टीची चर्चा ही, काही पुलांची कामं चाललेली आहेत, काही रोडची कामं चाललेली आहेत, काही मध्ये दोन्ही महानगरपालिकेमध्ये समन्वय असावा. PMPML ला 200 टाटाच्या बसेस नवीन घेण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झाला. तसा PMPMLच्या आयुक्ताला सूचना दिल्या आणि लवकरच त्याची ऑर्डर काढली जाईल. आणि पब्लिक सर्व्हिस ट्रान्सपोर्टच्या निमित्तानं देखील वाहतुकीची व्यवस्था ही सुरळीत होण्याची गरज आहे. रिंग रोडच्या बद्दल पण काही थोड्या प्रश्न निर्माण झालेले होते, ते पण सोडवण्याचं काम आम्ही सगळ्यांनी बसून केलंय. तशा पद्धतीच्या सूचना मी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. काही काही बाबतीमध्ये काही प्रश्न राज्याच्या मंत्रालयाशी संबंध होते. उदाहरणार्थ बावनकुळे साहेबांच्या रेव्हेन्यू विभागाशी संबंधित होते. काही प्रश्न आमच्या रेव्हेन्यू विभागाशी संबंधित अधिकाऱ्यांच्याकडे होते. अशा त्या त्या अधिकाऱ्यांना सूचना देऊन सचिव लोकांना ते ते प्रश्न मार्गी लावण्याचं पण काम केलेलं आहे. तुम्हाला नेहमीच माहिती आहे, अनेक वर्ष पुणेकरांनी मला प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. मला रिझल्ट्स ओरिएंटल काम करायचं आहे आणि ते करत असताना पुणेकरांचं एकंदरीत वाहतुकीचं जे असुविधा आहेत त्या आम्हाला दूर करायच्या आहेत. काही ब्रिजेस हे पाडलेले आहेत, तिथं नवीन ब्रिजेस रुंद करायचे आहेत. ह्या सगळ्या गोष्टीची, मेट्रोची कामं, अशा खूप गोष्टीची चर्चा आम्ही त्या ठिकाणी केली.
भेट घेतली तुमची पुणे शहरामध्ये, ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढते.
मी ऐका.
आदित्य मागे हो.
गँग
म्हणजे सहजपणे मिळतात पुण्यामध्ये. दादा, यासाठी विचारलं का?
पूर्वी म्हटलं होतं कोयता गँग, कोयत्याला लायसन पाहिजे, आधार पाहिजे.
त्या संदर्भामध्ये तुम्ही मला सांगितलेलं होतं की आमच्याकडं लवकर बोला, कारण नंतर मुख्यमंत्री राज्याचे पुण्यात एका कार्यक्रमाच्या करता येणार आहे. मी सीपींना तिकडं थांबवलेलं आहे. मी माझ्या ह्या सगळ्या बैठका मिटिंग करून खाली आलो तुमच्याशी बोलायला. आता पुन्हा जाऊन त्या ठिकाणी मी त्यांच्याशी बोलणार आहे. आता काही नवीन अधिकारी ज्यांच्या मुदती संपल्या त्या पुण्याच्या एकंदरीत विकास होण्याच्या दृष्टिकोनातून आपण आणलेले आहेत. कलेक्टर असतील, मुख्य कार्यकारी अधिकारी असतील, इतर अधिकारी असतील, अजूनही काही अधिकारी आणायचे आहेत. त्यामध्ये आपण म्हणताय ती बाब स्वतः राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्रजींनी पण गांभीर्याने घेतलेली आहे. मी पण ह्या भागाचं प्रतिनिधित्व करतोय, त्याच्यामुळं मी पण ही गोष्ट गांभीर्याने घेतलेली आहे. पत्रकार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, राजकीय हस्तक्षेप हा नसला तर पोलिसांना काम करणं अजिबात अवघड जात नाही. इथं कुणाचाही राजकीय हस्तक्षेप आम्ही लोक होऊन देत नाही. त्याच्यावर एवढी मुभा असेल आणि त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर उपलब्ध करून देण्याच्या करता व्हेकल्स असतील किंवा इतर अनेक गोष्टी, त्यांचा घरबांधणीचा कार्यक्रम असेल, त्यांचे ऑफिसेस असतील, इथलं सीपी कार्यालय असेल, तिकडचं पिंपरी चिंचवडचं सीपी कार्यालय असेल, इव्हन आता SP चं पण कार्यालय आपल्या ग्रामीणचं, ती पण तिन्ही कामं आपण हातामध्ये घेतोय. म्हणजे एवढ्या सगळ्या जर गोष्टी तुम्हाला राज्य सरकार करून देत असेल तर मग ह्या ज्या काही कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होतात, मग तिथं कुठंतरी पोलीस वरिष्ठ अधिकारी कमी पडतात असं माझं मत आहे. त्यामध्ये त्यांना जर जमत नसेल तर त्यांनी स्पष्ट सांगावं की हे आमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, इतर दुसरे अधिकारी चांगले आणून ह्या सगळ्याला चाप बसवण्याचं काम, गुन्हेगारीला आळा घालण्याचं काम, किंवा आपण जी काही उदाहरणं आपल्या IT मध्ये देखील काम करणाऱ्या मुली असतील किंवा इतर माझा भगिनी वर्ग असेल, या सगळ्याच्या संदर्भात, किंवा कोयता गँग, टोळे गँग, या सगळ्याच्या संदर्भात, कारण सध्या त्याबद्दलची खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा महाराष्ट्रामध्ये होतीये, हे आपण सगळेजण पाहताय. त्याच्यामुळे मी आज इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी आता बोलणार आहे आणि मग पुन्हा माझे 2-3 दिवस महाराष्ट्रात इतर ठिकाणी दौरे आहेत आणि रविवारी पुन्हा माझ्या एका शिक्षण संस्थेचं नियामक मंडळ, वार्षिक सभा, आणखीन काही महत्त्वाच्या संस्थांची कामं ती करून मुंबईला गेल्यावर मी सोमवारी पुन्हा या गोष्टीचा, कारण जनतेने जो कौल द्यायचा आहे तो दिलेला आहे. जनतेने त्यांचं काम आमच्या युतीचं सरकार आणण्याच्या करता चोख केलेलं आहे. मॅक्झिमम पुढे जिल्ह्यामध्ये आणि दोन्ही शहरामध्ये हे एखादा अपवाद वगळता 100% जागा युतीच्या निवडून आलेल्या आहेत, वडगाव शेरी अपवाद वगळता. मग असं असताना आता जबाबदारी आम्हा लोकांची आहे. आता जनतेने कुठं जागा ठेवलेली नाहीये, त्यांनी आमच्यावर विश्वास टाकलेला आहे. त्या विश्वासाला कुठल्याही प्रकारचा तडा जाऊ नये याबद्दलची खबरदारी ही आम्हाला घ्यावीच लागणार आणि ती आम्ही घेणार. त्यामध्ये आम्ही कुठं कमी पडणार नाही. आणि त्याच्या संदर्भामध्ये मी सोमवारी गेल्यानंतर आज माझी देवेंद्रजींची भेट होणार नाही, कारण त्या कार्यक्रमाच्या मध्ये मी नाही आहे आणि त्याच्यामुळं मी त्यांच्याकडनंही समजून घेणार की ही आमची अपेक्षा आहे, कशामुळं हे घडतंय, याच्यात काय तुम्हाला अडचण आहे, त्या पद्धतीनं त्यांनाही विचारणार आहे आणि पुढची पावलं उचलणार आहे.
दादा, धनंजय मुंडेंना राजीनाम्याचा वेळ का लागतोय?
मला अजून बोलायचं.
धनंजय मुंडेंचा राजीनाम्याचा वेळ का लागतोय? धनंजय मुंडेच्या राजीनाम्याचा वेळ का लागतो दादा? धनंजय मुंडेला पाठीशी कोण घालतोय?
कुठल्याही चौकशीमध्ये उद्याच्याला तुमच्यावर आरोप झाला की तुम्ही अमुक अमुक केसमध्ये दोषी आहे, तर आज SITची चौकशी चालू आहे, आज CIDची चौकशी चालू आहे, आज न्यायालयाच्या तिथं चौकशी चालू आहे. आता ह्या तीन वेगवेगळ्या एजन्सीज तिथं चौकशी करतायत. त्याच्यातून स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे की ही चौकशी करत असताना जो कोणी दोषी असेल, जो कोणी त्याच्याशी संबंधित असेल, ते तिथं सिद्ध झालं, लक्षात आलं तर त्यांच्यावर ताबडतोब कारवाई केली जाईल. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. माझ्या त्या संदर्भामध्ये मी देखील देवेंद्रजींना भेटून सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये पक्ष वगैरे न बघता जर कोणी वरिष्ठ लेवलला काम करणारे व्यक्ती त्याच्यामध्ये दोषी असतील तर कुणाची गय करण्याचं कारण नाही. मुख्यमंत्री म्हणले मी त्याही मताचा आहे. त्यामुळं चौकशी चाललेली आहे. काही जण आरोपी मिळायला थोडासा विलंब लागला. प्रत्येकाची चौकशी करून फोनचे कुणाकुणाला फोन झाले, किती काळ करता झाले, काय फोनवर संभाषण झालं, ते आता सगळं समजतं. ह्या सगळ्याचा अतिशय बारकाईनं, कारण अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये आम्ही लोक अजिबात खपवून त्या ठिकाणी घेणार नाही. ही निगृणपणे झालेली हत्या आहे.
त्याच पद्धतीनं तितक्याच गांभीर्याने यामध्ये सरकारने लक्ष दिलेलं आहे. अर्थात समोरच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांना किंवा सत्ताधारी पक्षाच्या पण काही लोकप्रतिनिधींना काय बोलायचं आहे हे त्यांनी अधिकार संविधानाने दिलेला आहे. पण असं करत असताना कुणावरही अन्याय होऊ नये ही पण खबरदारी ही घ्यावी लागते. मी आज आपण प्रश्न विचारल्यावरून पुन्हा एकदा आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगतो, कुणालाही माझी आजपर्यंत कामाची पद्धत अनेकांना माहिती आहे. यामध्ये आम्ही आणि मुख्यमंत्री जो दोषी असतील त्यांना अजिबात पाठीशी घालणार नाही, त्यांना कडकमधली कडक सजा केली जाईल आणि एक वेगळ्या प्रकारचा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिला जाईल.
100 दिवसांचं प्रगती पुस्तक
त्याबद्दल मी त्यांना सांगितलेलं आहे की तुमच्याकडं नुसते आरोप करण्यापेक्षा तुमच्याकडे असणारे पुरावे त्या SITला द्या, CIDला द्या, ज्यांच्या न्यायव्यवस्थेखाली ती इन्क्वायरी होती त्यांना द्या. कारण आपल्याला माहिती आहे की पुराव्याशिवाय कुणावरही आरोप करणं हे कितपत योग्य आहे आणि ते त्यांना द्यायला सांगितलेले आहे. त्याबद्दल माझी आणि बावनकुळे साहेबांशी पण चर्चा झालेली आहे, माझी आणि देवेंद्रजींशी पण चर्चा झाली.
दादा, 100 दिवसामध्ये मुख्यमंत्री म्हणतात की तुम्ही काम करा असं किंवा रिझल्ट असा प्रगती पुस्तक दिलं आणि 7 कलमी कार्यक्रम वापरलाय. धनंजय मुंडे बाबतीत 100 दिवसामध्ये रिझल्ट येईल का?
त्या संदर्भामध्ये 3 वेगवेगळ्या इन्क्वायऱ्या आहेत. तिघही इन्क्वायरी, तिन्ही एजन्सीज फार बारकाईनं त्याच्याबद्दलचा स्टडी करतायत, कारण उद्याच्याला ते रिपोर्ट देत असताना त्याच्यामध्ये काही तफावत दिसली तर त्या प्रत्येकाच्या विश्वासार्हतेवर प्रश्न निर्माण होणार आहे. त्याच्यामुळं फार बारीकपणे ह्याचा तपास चाललेला आहे. आपण काळजी करू नका, तुम्हाला जेवढी काळजी आहे तेवढीच काळजी आम्हाला पण आहे. आम्ही पण असं शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये असल्या घटना खपवून घेणार नाही आणि आज आमच्या सरकारमध्ये आम्ही असल्यामुळं आमची जबाबदारी याच्यात जास्त आहे. आम्ही याच्यात राजकारण पण आणून देणार नाही आणि आम्ही याच्यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम पण करणार नाही.
बडी मुन्नी म्हणून आरोप होतो दादा, धसने आरोप केला आपल्या राष्ट्रवादीतल्या बडी मुन्नी म्हणून, ही नेमकी बडी मुन्नी कोण आहे?
ते त्यांना विचारा. हे असले फालतू गोष्टी कोणी बोलत असेल तर मी स्पष्ट नावं घेऊन बोलणार आहे, त्याच्यामुळे त्याला विचारा कोण आहे ते.
तुमच्यावर आरोप झाले होते भ्रष्टाचाराचे, त्यावेळेस तुम्ही राजीनामा दिला होता.
कुठला?
तुमच्यावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, तुम्ही राजीनामा दिला होता चौकशी होण्याच्या आधी एक, आणि तुम्ही म्हणलं की पुण्यात पोलिसांना फ्री हँड आहे, तुमचा हस्तक्षेप नाही राजकारणाचा.
हे बघा,
बीडमध्ये तो हस्तक्षेप होतोय, त्यामुळे मुंडेंचा राजीनामा घ्यावा असं
म्हणून त्याच्यामध्ये 3 एजन्सीज इन्क्वायरी करतायत, CID करताय, SIT करताय. आज सगळ्या देशांनी आणि राज्यांनी याची गंभीरतेनं नोंद घेतलेली आहे. ह्याच्यात तुम्ही अजिबात काळजी करू नका, अजिबात कुणाला तिथं मोकळं सोडलं जाणार नाही. फक्त त्यांचे पुरावे, त्यांचे तिथं फोनवर झालेलं संभाषण किंवा जे आरोपी सापडलेले आहेत त्यांना कुणी सांगितलं हे दुष्कृत्य करण्याच्या करता, ह्याच्या पुरावा तर पाहिजे ना.
दादा, याच्यापूर्वी सुद्धा वाल्मिक कराडला जे आहे ते
ह्यामध्ये पालकमंत्री कुठं कुणाला करायचा हा सर्वस्वी अधिकार राज्याच्या मुख्यमंत्र्यांचा असतो. जसं मंत्रिमंडळ करण्याचा, खातेवाटप करण्याचा त्यांचा अधिकार आहे, तो अधिकार ते वापरतील. ज्यांच्यावर 36 जिल्ह्यांची जबाबदारी दिली जाईल ते ते जबाबदारी ते ते मंत्री, संबंधित उपमुख्यमंत्री हे पार पाडतील.
दादा, 8 खासदार जे आहेत ते राष्ट्रवादीचे 8 खासदार तुमच्याकडे येणार अशी चर्चा सुरू झाली, काही संपर्क झालाय का?
काही नाही, काही नाही. अरे एकाने विचारा रे, हे असलं काही वेडं करू नये. नाही.
शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष बदला अशी मागणी होती. शरद पवारांना आज भावनिक साथ घातली गेली.
माझा त्याच्याशी
मराठा व्यतिरिक्त कुणाला तरी द्यावा, म्हणजे जयंत पाटील हे योग्य नाहीत का?
माझा त्याच्याशी संबंध नाही. माझा पक्ष वेगळा आहे, त्यांचा पक्ष वेगळा आहे, त्यांचं चिन्ह वेगळं आहे, माझं चिन्ह वेगळं आहे. त्यांनी त्यांच्या पक्षाच्या अंतर्गत काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. आम्हाला कुणाला त्याच्यात लुडबुड करण्याचा काडीचा अधिकार नाही.
वेळ आली त्याच्यामुळे झाली असं म्हणजे वेळ देत नाही जयंत पाटील, वेळ देत नाही. तटकरेंच्या संपर्कात आहेत का तटकरे?
एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही दादांत खोटं बोलताय. यामध्ये स्वतः तिथल्या 3 ते 4 खासदारांचं मी, निलेश लंके, मला वाटतं अमर काळे आणि अजून एक कोणतरी, त्यांनी स्वतः बाईट दिलेला आहे मीडियाला की आमच्याशी सुनील तटकरे किंवा कुणी संपर्क साधलेला नाही. ते तुम्ही ना ज्यांची विश्वासार्हता आहे ना अशांची नावं घेत चला. आणि त्यामुळं पुराव्यासहित जर तुम्ही म्हणताय की अजित पवारनी केलंय आणि तिथं ती लोक सांगतायत की तसं काही झालेलं नाही, तर मोकळ्यात कशा करता आरोप करायचा? त्या जे स्वतः खासदार सांगतायत ना, आज 20-22 लाख लोकांचं ते प्रतिनिधित्व करतायत.
तुमच्याकडून अपेक्षा आहे, विशेषतः बीड जिल्ह्याचा उल्लेख जो आहे, बिहार झालाय दादा, बीड जिल्ह्यातली गुन्हेगारी कशी रोखली जाईल?
मी माझ्या अमित शहा साहेबांच्याकडं काही महत्वाच्या प्रश्नांच्या करता, त्यांच्याकडे सहकार विभाग आहे, त्यांच्याकडे पोलीस खातं देखील आहे आणि त्यामुळं काही गोष्टी, उदाहरणार्थ साखरेची MSP वाढवणं, ज्यूस टू इथेनॉलमध्ये इथेनॉलचा दर वाढवणं, BAVT इथेनॉलमध्ये त्याचा दर वाढवणं, एक्सपोर्ट साखर करण्याच्या करता परवानगी, काही लाख टन, मेट्रिक टन साखर एक्सपोर्ट करायला परवानगी देणं, अशा काही महत्वाच्या गोष्टी राज्यातल्या जनतेच्या दृष्टीनं, ऊस उत्पादकांच्या दृष्टीनं, शेतकऱ्यांच्या दृष्टीनं काही पिकांच्या बाबतीमध्ये होत्या, म्हणून मी भेटायला गेलेलो होतो आणि त्या संदर्भामध्ये मी त्यांच्याशी चर्चा केली.
दादा, पुण्याकडे येऊया. पुण्यामध्ये रोज कोयता गँग तोडफोड नाही, पण एक 100 दिवसामध्ये रिझल्ट येतील.
अरे, ते सांगितलं ना. त्याच्या संदर्भात तेच जाऊन सांगतोय ना, त्यांना काही मुदत देतो ना की या इतक्या दिवसामध्ये हे बंद नाही झालं तर आम्हाला कठोर निर्णय घेऊन नवीन व्यक्तीला इथं आणावं लागेल असं सांगतो ना. आणि आम्हाला काही कुणाचा मुलाहिजा ठेवायचं कारण नाही.
दादा, वाल्मिक कराडला 2022 ला ईडीची नोटीस आली दादा.
कशाच्या?
आरोप केले जातात विनाकारण, तुम्ही असं म्हणताय.
कशाच्या बाबतीत?
मुख्यमंत्र्यांनी सुरेश धसांना आवरावं असं तुम्ही
अहो, त्याबद्दल मला जे काही मुख्यमंत्री महोदयांना आणि बापू त्या बावनकुळे साहेबांना बोलायचं होतं ते मी बोललेलो आहे.
दादा, दादा.
रिंग रोडच्या संदर्भामध्ये थोडासा एरिया राहिलेला आहे, त्याच्यामध्ये काहीतरी काही इमारत तिथं जाते. आता ते शिष्टमंडळ मला भेटलं, तो प्रश्न कसा निकाली काढायचा हे आम्ही ठरवतोय आणि त्याच्यातून मार्ग काढतो.
दादा, दादा.
आणि ते झालं की काम सुरू होईल. टेंडर मला वाटतं 8 का 10 त्याचे हे केलेले आहेत, भाग केलेले आहेत रिंग रोडचे, 170 किलोमीटर जवळपास आहे आणि त्या पद्धतीनं ती कामं सुरू होतील.